मला या गोष्टीचा आनंद आहे की गेल्या 10 वर्षामध्ये मी असेन किंवा आमचे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना किंवा आता शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, आमचा सगळा फोकस हा विकासावर आहे. आम्ही नो कॉम्प्रोमाइज विथ डेव्हलपमेंट अशा प्रकारची एक परिभाषा घेऊन या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेलो आहोत. कारण या ज्या सगळ्या गोष्टी आपण आज करतोय या आपल्याला काल करायच्या होत्या. We have already, म्हणजे आपली जी काही बस आहे ती ऑलरेडी निघून गेलेली आहे. पण मला असं वाटतं की ज्या वेगानं आपण ते कॅचअप करतोय, मुंबई हे एक देशातलं महत्वाचं शहर आहे, हे जगातलं एक महत्वाचं शहर आहे, ही आपली आर्थिक राजधानी आहे, हे आपलं ग्रोथ इंजिन आहे. आणि त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर डेफिसिटने जर आपण ग्रोथ थांबवली तर मला असं वाटतं की आपल्यासारखे करंट हे आपणच ठरू. आणि म्हणूनच आता ही जी पेस आपण घेतलेली, हा जो वेग आपण घेतलेला आहे, हा वेग कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण कमी होऊ देणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि हे चांगले प्रकल्प या ठिकाणी सुरू झालेले आहेत. अर्थातच मगाशी अनाउन्समेंट झालेली आहे की कोस्टल रोडच्या संदर्भातल्या ज्या काही व्यवस्था आहेत या उद्या 4:30 वाजतापासून सुरू होतील. त्यामुळे आज त्याच्यावर फार आग्रह कोणी जाऊन करू नये अशा प्रकारची सगळ्यांना विनंती आहे. पण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हे सर्व उद्घाटन करताना आणि आपल्या देशवासियांना, मुंबईवासियांना या सगळ्या ज्या काही अतिशय चांगल्या व्यवस्था आहेत या भेट स्वरूप देताना महाराष्ट्र शासनाला अतिशय आनंद होतोय. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.